नमस्कार मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस आजच मैदान पार पडतंय. सद्गुरू शांतीदास महाराज केसरी. ठिकाण असणार आहे शांतीनगर, गोखळी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख एक, दोन नंबरला पंच्याहत्तर हजार, तर तीन नंबरला एकावन्न हजार. असे हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान आजच मैदान पार पडतंय. या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पळताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पळताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर बकासुर पळताना पळताना दिसेल का? तर मित्रांनो, बकासुर पळताना पळताना नाही दिसणार. तरीसुद्धा असं असं देखील समजते की बकासुर अजून मुळशीला गेला नाही. अ, परवा दिवशीच पळाला होता मायणी मैदानात आणि तो अजून मुळशीला गेला नाही. त्यामुळे नक्कीच उद्या पळताना अ, या फलटणच्या मैदानात पळताना दिसेल अशी दाट शक्यता आहे. बघूया मित्रांनो, समजेलच आपल्याला गटाच्या चिठ्ठीमध्ये. नक्कीच आपण अपडेट देऊया. सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.